मी राजाराम खरात, Republican Party of India R K पक्षाध्यक्ष. आजचा विषय आहे की आझाद मैदानामध्ये आंदोलन केल्याने न्याय मिळतो का? आणि ह्या विषयाच्या अनुषंगाने अनेक प्रश्न मनासमोर तरळतात की पूर्वी आंदोलनं व्हायची, आजही आंदोलनं होतात, परंतु त्यांच्यामध्ये आज जो एक मोठा फरक जाणवतो आंदोलनामध्ये. मी पाहिलं, पूर्वी महागाईच्या विरोधात आंदोलनं व्हायची, पाण्यासाठी मोर्चे निघायचे, कामगारांचे लढ्यांच्या संदर्भातले मोर्चे निघायचे, झोपडपट्टी बचावचे मोर्चे निघायचे आणि ते मोर्चे एवढे प्रचंड असायचे, त्यावेळेला तर मोबाईलसुद्धा नव्हते. आणि हे मोर्चे जनतेच्या प्रश्नावर सतत लढा देण्याचं काम त्या त्या नेत्यांनी त्यावेळेला केलेलं आहे. जेव्हा हे मोर्चे निघायचे, काही लोक राणीबागेपासून मोर्चा काढायचे, काही लोक विटीपासून मोर्चा काढायचे आणि ते मोर्चे काळा घोडा म्हणजे आताचा म्युझियमच्या अलीकडचा परिसर, फाईन आर्ट गॅलरीच्या आर्ट गॅलरीच्या जवळचा परिसर, तिथं ते मोर्चे अडवले जायचे. शिष्टमंडळ मंत्र्याला भेटून यायचं, आपल्या मागण्या द्यायचं. लाखो मोर्चा मोर्चामध्ये लोक असायची. काळा घोड्याला मोर्चा अडवला त्यावेळेला पोलिसांची सुद्धा एक असं जाणवायचं की पोलिसांची सुद्धा सहानुभूती असायची. पूर्वी एखाद्या मंत्र्याच्या विरोधात मोर्चा निघायचा तर त्या मंत्र्याला आपल्या विरोधात मोर्चा निघतो याची लाज वाटायची की आपल्या विरोधात कोणी आंदोलन करू नयेत, हीच त्यांच्याकडं सद्विवेक बुद्धी होती त्यावेळेला. आणि त्या मंत्र्याला लाजही वाटायची आणि तो आंदोलनकर्त्यांशी फार आदबीने प्रामाणिकपणे आपलं मनोगत व्यक्त करायचा, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचा, त्यांचे प्रश्नही सुटायचे.
मी पाहिलं की अनेकदा त्यावेळच्या मंत्र्यांच्या विरोधात जेव्हा आंदोलन झाली, काही मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागलेत आणि त्यांनी ते दिले. मात्र आज जी अशी परिस्थिती आहे की आजही मोर्चे निघतायत, परंतु पूर्वीच्या प्रमाणे त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणा जाणवत नाही. पूर्वी प्रचंड उत्स्फूर्त लोक यायची, सामील व्हायची. आपण जर पाहिलं असेल की संयुक्त महाराष्ट्राचा लढा तो लढला गेला, गिरणी कामगार लढले त्याच्यामध्ये, गिरणी कामगारांचे लढे आम्ही जवळून पाहिले आणि विशेष त्याला जनतेची मोठ्या प्रमाणावर सहानुभूती असायची, लोक रस्त्यावर यायची. आम्ही पूर्वी धरण्याचे कार्यक्रम घ्यायचं चर्चगेटच्या सम्राट हॉटेल समोर, ज्या सम्राट हॉटेल आहे तिथं आम्ही धरण्याचे कार्यक्रम करायचो. कधी मोर्चा तिथपर्यंत पण यायचे आणि त्यावेळेला जी लाखो लोक मोर्चाला यायची, कारण त्यांच्या प्रश्नाशी निगडीत ते मोर्चे असायचे आणि उत्स्फूर्तपणे लोक त्याच्यात सामील व्हायचे. आज आज हे सम्राट तिथं मोर्चे निघणं बंद झालं, काळा घोडा इथे मोर्चे निघणं बंद झालं, त्याच्याऐवजी मोर्चे निघतात ते आझाद मैदानात. बोरी बंदरचं आझाद मैदान म्हणजे मोर्चा कुठं काढायचा तर आझाद मैदानात, मोर्चा कुठून तर आझाद मैदानात, म्हणजे तो मोर्चा नसतोच, तिथं मोर्चा नसतोच. आणि फक्त लोक जमा होतात, तिथं सभा घेतात, झाला मोर्चा. परंतु तिथे प्रश्न सुटतात का एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. पूर्वीचे जे मंत्री होते आणि आज आज जे आपण पाहतोय फार विरोधाभास आहे यांच्यामध्ये. त्या मैदानात गेल्यानंतर सभा झाली आणि काही मंडळ शिष्टमंडळ भेटायला जातं मंत्र्यांना, परंतु प्रश्न सुटतात असं माझ्या मते ऐंशी नव्वद टक्के ते प्रश्न सुटतच नाहीत. फक्त लोक येतात, समाधान होतं, जातात. परंतु आता मात्र मोर्चे फार संख्येने कमी असतात.
त्याचं कारण वातावरण चेंजेस झाले, काळ बदलला. पूर्वी आंबेडकर नगरच्या झोपडपट्टी तोडायला आल्यानंतर मोर्चा काढायचं जर ठरलं तर संपूर्ण मुंबई त्या मोर्चात सामील व्हायची आणि लाखोचा मोर्चा यायचा. आर पी आयचे मोर्चे मी पाहिले, गिरणी कामगारांचेही पाहिले, रिटलचा मोर्चाही पाहिला. उत्स्फूर्त होते मोर्चे आणि लाखोच्या संख्येने मोर्चे असायचे, ते उत्स्फूर्तपणा होता. आज जसं काय सरकारने हे आंदोलन करण्याचं खच्चीकरण केले असं जाणवतं. आणि मोर्चा जर निघालाच तर समजा एखाद्या विभागाचा मोर्चा आहे, त्याची झोपडी तोडली, तेवढीच लोक रस्त्यावर येतात, तेवढीच लोक मोर्चा काढतात. परंतु मुंबईमधून फार मोठा प्रतिसाद हल्ली मिळत नाही. फार कमी आता लोक आंदोलनामध्ये उतरतात, कारण सरकार हे विद्यमान जे सरकार जे निर्माण झाले ते कुठल्याही पक्षाचं असो, त्या सरकारने जे सत्तेवर येतील त्यांना आंदोलन नको असतं. आपल्या विरोधात कोणी आंदोलन करते ते त्यांना नको असतं. आपण जर पाहिलं की आज धरण्याच्या कार्यक्रमाला जर माणसं गेली किंवा मोर्चाला माणसं गेली तर तिथे परमिशन काढून गेल्यानंतरही त्या आझाद मैदानामध्ये मोर्चेकऱ्यांना फोटो काढले जातात, आंदोलनाचे आंदोलनकर्त्याचे फोटो काढतात, त्यांचे फोन नंबर विचारतात, मोबाईल नंबर घेतात. त्याने कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्या मनामध्ये एक दहशत तयार होते पोलिसांच्या बद्दल. आणि सरकारने बंद करायला पाहिजे. आंदोलनकर्त्यांचे फोन नंबर घेऊन त्या आंदोलकाच्या मनामध्ये भीती तयार होते आणि तो पुढच्या वेळेला आंदोलन करायला आझाद मैदानात यायला तयार होत नाही. तर दुसरं असं की उद्या एखादा मोर्चा किंवा सभा त्या आझाद मैदानात झाली, काही गडबड जर झाली तिथे, यदा कदाचित पोलिसांकडून जर लाठीमार जर झाला तर पळण्यासाठी जागाच नाहीये, कुठेच जागा नाही, सगळीकडून ते बंदिस्त केले, तारेचे कंपाऊंड लावलेले. मग लोक पळणार कशी? जर उद्या पोलिसांचा लाठीमार झाला, जाणार कुठून? एकच रस्ता आहे जाण्याचा आणि येण्याचा.
उद्या कदाचित घडू शकतं जालियनवाला हत्याकांड, जालियनवाला बाग. सरकारला आमची विनंती आहे की सरकार कोणाचंही जरी असलं तरी विद्यमान सरकार जी आली ती मोर्चेकऱ्यांच्यासाठी अनुकूल असतात असं नाही. की आझाद मैदान, जे आझाद मैदानात मोर्चे निघतायत ते मोर्चे आझाद मैदानमधून निघू द्या, थोडीशी ट्रॅफिक झाली तरी चालेल, मार्ग वळवता येतात. परंतु पहिल्यासारखे जर मोर्चे निघत असतील तर ते मोर्चे सम्राट हॉटेलला पण येऊ द्या, तिथं धरणे निदर्शने आंदोलन होऊ द्या. कारण आंदोलनकर्त्याचं मत असतं की सरकार दरबारी आम्हाला आमचा आवाज गेला पाहिजे, लोकांमध्ये आमचा आवाज गेला पाहिजे. आझाद मैदानात आम्ही कुठल्या जनतेसमोर जाणार आहोत जिथून पब्लिकच कोणी येत नाही? का आम्ही जमलेल्या लोकांनीच आमचं एकमेकाचं बोलणं ऐकायचं? हे लोकांपर्यंत सुद्धा मेसेज जावा म्हणून आंदोलन करण्यात येतं. मात्र आझाद मैदानात तसं घडताना दिसत नाही. आणि म्हणून की जी लोक येतात आझाद मैदानात कार्यक्रम घेतात त्यांच्यावर काहीतरी जुलूम झालेला असतो, त्यांच्यावर अन्याय झालेला असतो, आपल्याला अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडायची असते म्हणून ते आंदोलन करायला येतात, त्यांना हौस नसते. प्रश्न सुटतील नाही सुटतील, परंतु तो आवाज जनतेपर्यंत गेला पाहिजे. आणि आझाद मैदानमध्ये आंदोलनकर्त्यांचा आवाज हा फक्त मैदानच ऐकत असतं. आणि म्हणून सरकार कोणाचंही येऊ, विद्यमान सरकारने किंवा उद्या येणाऱ्याही सरकारने, जे कोणाचंही असेल त्यांनी आझाद मैदानाच्या आंदोलनाची पूर्वी जसे मंत्री दखल घ्यायचे तशी दखल घेतली पाहिजे आणि प्रश्न सोडले पाहिजे लोकांचे. काही आंदोलक मी पाहिलेत की त्यांचं आंदोलन सतत चालू असतं, त्यांना फक्त काय हवं असतं, मला मुख्यमंत्री भेट पाहिजे, मुख्यमंत्री भेट पाहिजे. मुख्यमंत्री भेट होत नाही, ते काय सचिवांपर्यंत जातं, सचिव पुढं काय करतात कोणाला माहीत नसतं. आणि आंदोलनकर्त्याचे प्रश्न विद्यमान सरकारने आंदोलनकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे. कारण मी स्वतःही माता रमाबाई आंबेडकर नगरामध्ये एकोणीसशे अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी गोळीबार झाला.
आता अठ्ठावीस वर्ष होत आहेत अकरा जा जुलैला, न्याय नाही मिळाला. मनोहर कदम नावाच्या बदमाशाने गोळीबार केला आणि आमची अकरा लोक शहीद झाली, न्याय नाही मिळाला. न्यायाची भूमिका कुठलंही सरकार असो त्यांनी न्यायाची भूमिका घेतली पाहिजे असं वाटतं. आणि हल्ली तर काही भ्रष्टाचाराच्या विरोधी मोर्चे निघत नाही, पाण्यासाठी मोर्चे निघत नाही, फार काही महागाईच्या विरुद्ध मोर्चे निघत नाहीत. कारण लोकांचं असं मत झालंय की मोर्चा काढल्यावर महागाई कमी होणार आहे का, तर नाही होणार. आम्ही मोर्चा काढला तर भ्रष्टाचार कमी होणार का, नाही होणार. ही एक निगेटिव्हिटी लोकांमध्ये गेलेली आहे. आणि म्हणून किती भ्रष्टाचार तुम्ही करा, लोकांना आता ती सवय झालेली आहे, ऐकतात आणि सोडून देतात. कोणीही भ्रष्टाचार करो, परंतु जनतेची एक अशी भावना झालेली आहे का यांचा भ्रष्टाचार असाच अबाधित चालू राहणार आहे आणि यांना काहीच होणार नाही. सरकारना एवढीच विनंती आहे विद्यमान की ज्यांना कोणाला आंदोलन करायचं असेल, मी स्वतः आझाद मैदानात आंदोलन करणं बंद केलं याच्यासाठी की पोलीस लोक आल्याबरोबर कार्यकर्ते नंबर घेतात, फोटो काढतात आणि न्याय मिळेल की नाही याची खात्रीच नसते. कारण रमाबाई नगरमध्ये जे काही गोळीबार झाला, अकरा लोक शहीद झाली, न्याय नाही मिळाला. आणि असं वाटतं की आता आपण पण थांबलं पाहिजे, कारण जे सरकार न्याय देत नाही, त्यांचे डोळेच उघडत नाही, तर न्याय त्यांच्या मागायचं तरी कशाला, कशाला आपला मनुष्यबळ तरी वेस्टेज घालवायचं, अशी एक लोकभावना आता तयार झालेली आहे. मी इथेच थांबतो. आज आझाद मैदानात न्याय मिळतो का, तर माझं स्पष्ट मत आहे, आझाद मैदानात फक्त विशिष्ट लोकांनाच न्याय मिळेल, परंतु नव्याण्णव टक्के लोकांना न्याय हा मिळणारच नाही. विशेषतः आंबेडकरी जनतेला आजपर्यंत न्याय मिळालाच नाही, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि म्हणून मी ह्या सरकारला विनंती करेल की सरकार हे सर्वांसाठी असतं, न्यायदानाची भूमिका सरकारने पार पाडायला पाहिजे. इथे थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.